पुण्यश्लोक भगवान श्री शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची शपथ ज्या मंदिरात भगवंताच्या समोर घेतली, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची, म्हणजे थोडक्यात हिंदवी स्वराज्याचं व्रत घेऊन ते कामाला लागले. ते मंदिर, तो परिसर ही हिंदुस्थान, हिंदू समाज, हिंदू संस्कृती, हिंदू धर्म या सगळ्यांच्यासाठी ते स्फूर्ती प्रेरणा देणारं 12 ज्योतिर्लिंगा इतकंच, 33 कोटी देवा इतकंच, अनंत तीर्थक्षेत्र, धर्मक्षेत्र, पुण्यक्षेत्र ह्याच्या इतकंच ते स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. ते स्थान किती महत्त्वाचं, तर हे घडलं त्या स्थानात ही हिंदवी स्वराज्याच्या व्रताची शपथ घेऊन कामाला लागण्याचं ठरलं आणि घडलं, सुरुवात झाली. हेच मुळे आज हिंदुस्थान जगाच्या पाठीवरती हिंदू राष्ट्र म्हणून उभं आहे, याचं एकमेव कारण आहे. हे लक्षात घेता हे ठिकाण एका व्यक्तीच्या मालकीचं असू शकत नाही, परंतु लहरी राजा प्रजा आंधळी अधांतरी सरकार या न्यायाने सगळं शासनमुळी आंधळ्यांचं शासन असल्यासारखं ते तो परिसर, ते मंदिर हे आत्ताच्या प्रस्थापित आमदारांच्या मालकी हक्काचं झाले. ते देणारे सुद्धा भोर संस्थानाचे जे कोणी उत्तराधिकारी होते, सचिव, 1953 सालीच मुळी त्यांचं संस्थान खालसा झालं. हे लक्षात घेता त्यांना तो अन्य कोणाला अधिकाराचा नसलेल्या अधिकाराचा वापर करून देण्याचा बिलकुल अधिकार नाही आहे. ते त्यांनी आत्ता थोपटे नावाचे जे आमदार आहेत त्यांच्या कुळाला दिलेलं आहे. हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे. वास्तविक थोपट्यांनीच आम्हाला हे अधिकार आहेत असं मानणं आणि त्याच्यासंबंधी हा अधिकार सांगणं हे महाघोर पाप आहे असं त्यांना वाटावं. त्यांना माझी कळकळीची प्रार्थना आहे की त्यांनी तो अधिकार आमचा नाही आहे, तो शिवछत्रपतींचा असलेला अत्यंत स्फूर्तीप्रेरणा देणारा ठेवा हे राष्ट्राची संपत्ती आहे हे लक्षात घेऊन त्याच्यावरचा आम्ही अधिकार सोडतो आणि त्यांनी मन मोठं करून सगळ्या समाजासमोर आदर्श उत्पन्न करावा. समजा त्यांना ही बुद्धी सुचली तर आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं, देशाचं भाग्य. नाही सुचलं तर आपल्याला या घडलेल्या चुकीच्या विरुद्ध शासनाच्या दरबारी सगळ्या समाजाला घेऊन उभं राहावं लागेल. ते आपण करण्याचं ठरवलेलं आहे. आपण कामाला लागूया.